ही बघा बघा इथं आज पंचावन्न फुटीचं पोकलेन चालू होती लगभग दोन वर्षानंतर ना. बघू आज कसं तुमचं कसं नाही, बघू चालवायला. ए कॅमेरा तर
बाजारला पैसे लागतात कोण मटेरियल हे आणावं लागतो इकडून तिकडून.
पाचशे बाद झाला आय.
नाही बाबा, राहू दे मग
मी काय तुला देत नाही होय तो आणायला देतो बाजार आहे की बाजारात किती नाही म्हणत नाही, मला पैसे मागते, मला पैसे मागत.
आणि कर काय येणार आहे पाचशेत? आता ज्वारी चाळीस रुपये किलो झाली आहे.
मला क्रॅश केस फक्त नव्हतं मी केलेलं. ही पॉईंट किती वेळा तुटलेला. मी एक कहाणी सांगतो तुम्हाला. मी कितीतरी वेळा ह्या गाडीवरून पडलोय, कितीतरी वेळा, कितीतरी ह्या गाडीवरून पडलोय मी. ह्या हातला हाताला हे बघ, ह्या हाताला, ह्या हाताला, हे हाताला लागलेला हे समजा. वरचं पण रान आपलंच आहे, हे चुलत्याचं आहे, इथलं मधलं आपलं आहे, खाल्लं पण तिकडलं आपलंच आहे. इथं पूर्ण आता बरेच जण म्हणते खाल्लं दिसतं कसं, इथं कॅमेरा असतो, इथं तिथं पुढे कॅमेरा लावला आहे, तर कॅमेऱ्यामध्ये इथनं बघायचं समजा आणि खाल्लं दिसतं, असं काहीतरी टेक. सकाळी सकाळी आपली गाडी मस्त मध्ये केली म्या रेडी. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी M H forty five rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन क्रेझी व्हिडिओमध्ये. सध्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं होतं की मी घरी आलेलो आहे आणि हो, मी घरी काल रात्री चालू या. ही आपली गाडी आहे. काय करायचं ना, ह्या गाडीला आपल्याला काहीतरी वेगळी एक कलाकृती करायची ह्या गाडीसोबत आपल्याला, त्यामुळे आपण ही गाडी पुण्याला घेऊन निघालो या. तर नाना झोपल्या त्या घरामध्ये, आई गेली मावशीला सोडायला, मावशी आहे आल्या होत्या काल रात्री. मला जायचं आहे वरच्या घरी. तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं होतं की मी तुम्हाला माझी जुनी गाडी कशी आहे मी तशी तुम्हाला दाखवणार नाही, त्यानुसार ह्या गाडीला मला पूर्णपणे बनवायचं आहे. मी ही गोष्ट नव्हतो सांगायचो, पण नाही लागा म्हणलं आपण आपल्या फॅमिलीला सांगितलं पाहिजे, तर त्यामुळं म्हणलं चला तुम्हाला सांगावा. मी नव्हतं सांगायचो मी सायकलीपासून घराकडे आलो ही समध्या गोष्टी, पण नाही म्हणलं का आपली फॅमिली तर आपण सांगितलं पाहिजे समध्या गोष्टी. त्यामुळं आता मला आपल्या वरच्या घरी जायचं या. दोन्ही टायरच्या मध्ये हवा समधी कमी आहे, इथल्या घरी जाऊन बघतो पंप असलं तर ठीक, मग नाहीतर मग डायरेक्ट हायवेला घेऊन जायचं. पण ही ब्रेक एकदम पॅक आहे सकाळ सकाळ. ओके चला वरच्या घरी जाऊ ह्याच गाडीवर. वरच्या घरी एक गाडी आहे आपली, ती गाडी कशी आहे दाखवतो आणि त्यानुसार ह्या गाडीला आपल्याला बनवायचं आहे. जी माझी दोन हजार सतरामध्ये जी मी कला सुरू केली होती ना ह्या गाडीवर स्टंट रायडिंगची, ती फिरवून चालू करायची आहे. ही जेव्हा पूर्णपणे इथं माउंटिंग प्लेट हँड ब्रेक लावायचं आहे. मला लय नाद आहे स्टंट रायडिंगचा पोरा पहिल्यापासून. तर माझं हेल्मेट समजा आतमध्ये आलो दाखवतो. आधी आपण वरनं जाऊन येऊ चला.
ही टायर म्हणलं जिबड्याचा टाकला काय?
जिवड्याचा जिवड्याचा नाही जाता या,
इतका मोठा
मग हे गाडीला टायर मोठंच असते या.
तो का किती मोठा जिमीचा टायर आहे.
जिवड्याचा नाही हे जाता या, गाडीचा टायर आहे या.
मागे तसलं मोहर तसलं ते का
हा हा त्या म्हणतं एवढा मोठा टायर काय कार गाडीचा लावलाय काढून.
लका लई मोठं.
ताकद आहे लय गाडीला या, लय ताकद आहे या. आणि ह्या रेडी
जातो काय मुंबईला मग?
मुंबईलाच आहे आता तिकडं.
आयला का तिकडे बरे सरात हाय, जातो का मग?
हम्म आता कुठे वरी साधा जाता तिकडं.
आणि सोमवार
माझं जुनं घर आता आलो या ह्या गाडीपाशी बघा दाखवतो बघा. ही गाडी एका जुनी ही आहे पूर्णपणे स्टँड बाकी ज्या पूर्ण वाडं लावलं या, एकदम जुनी पहिली लक्ष्मी हिला घेतलेलं. ही बघा टायर एकदम नवीन खट बघा, हाय द्या टायर जिजली पण नाही तेव्हा नवीन खट टायर टाकून गाडी उभा केली तेव्हा साईडचं पण निघ निघलं नाही अजून. आणि ही गाडी माझी एकदम जुनी, ही जेव्हा मी स्टंट रायडिंग शिकलेलो पहिले बघा, एकटा फुट रेस याला वेली बार होता, हिला क्रॅश केच फक्त नव्हतं मी केलेलं. ही पॉईंट किती वेळा तुटलेला मी एक कहाणी सांगतो मला. मी कितीतरी वेळा ह्या गाडीवरून पडलोय, कितीतरी वेळा, कितीतरी ह्या गाडीवरून पडलोय मी. हे हातला हाताला हे बघितलं, हाताला हे हाताला ही हाताला लागलेला हे समजा लाकडं घुसलेली इथं हातामध्ये, ही समजा ह्या गाडीवरून झालं होतं. पण नंतर ना काय म्हणते ते स्टंट रायडिंग काय काळामुळे सोडायला लागले. हे K T M Duke two हंड्रेडचा handle इथं इथं हँडब्रेक होता पहिला, ह्याला हँडब्रेक तिला बनवून घ्यायचा आहे. हिला ड्रम ब्रेकचा होता, मी केला पडला साईडनं. लय मॉडिफिकेशन केलं ह्या गाडीमध्ये. स्टंट रायडिंगच्या बाबतीमध्ये मला लय आवड आहे मला स्टंट रायडिंगची. आणि आता त्या गाडीवर मोठ्या गाडी डायरेक्ट करायची, खूप जास्त भारी वाटते ती गाडी मॉडिफाय करायला होती स्टंट रायडिंगमध्ये. पंधरा दिवसामध्ये ती गाडी होईल, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवेल आणि ती कशी चालणार आहे हिला दाखवेल. कलर पण लई भारी आहे त्या गाडीचा स्टंट रायडिंगमध्ये, तिला कलर बदलायची गरज नाही. हिला कसा वेगळ्या वेगळ्या कलरचा केला आहे, तिला तसा करायचा नाही, तिला हाच कलर राहून द्यायचा, लई भारी दिसतो हाही कलर. आणि ही आपली जुनी लक्ष्मी एकदम चालू आहे, काय झालं नाही. एका जागेला जी लावून ठेवली हिला ती घेतल्यानंतर हिला हल्लोच नाही, ही बंद ती बंदच राहिल्यानंतर हिला चालूच केलं नाही. ही हिला एक टॅप एक्स्ट्रा फुटरेसी केलेलं आहे गाडीला. अशी काहीतरी गाडी दोन तीन हजार नाही लागत,
मग लागतंय तेवढं तर बाजारला पैसे लागतात कोण मटेरियल हे आणावं लागतो इकडून तिकडून.
पाचशे बाद झाला आय.
नाही बाबा, राहू दे मग थोडं.
मी काय तुला देत नाही होय आणायची तुझी बाजार आहे की बाजार कधी नाही म्हणत नाही.
आणि कर काय येणार आहे पाचशेत?
मला पैसे मागते, मला पैसे मागते हो का, मला
आता ज्वारी चाळीस रुपये किलो झाली आहे, पन्नास रुपये किलो झाली. पन्नास रुपयाची दहा किलो जरी पाचशे रुपये झालं.
मला पैसे मागते आहे. अगं तू तुझा पोरगा कमवायला लागलाय थोडंसं का आता शिकुटं महिन्याला दहा बारा हजार मग कमवणार नाही, मग कमवू दे की थांब की खातोय थोडं खाऊ दे की त्यावर मला बी.
अजून लय कमवणार आहे, एवढ्यानं काय झालंय मग? खा की पण.
हा हिर घ्यायला चालू आहे भावांनो, खतरनाक मध्ये बार होणार आहे आता. बघू दे आता हे का बार होणार आहे आता इकडं. हा कुठं काहीच नाही, तो दगडला उडल्यावर बाबा हुक हुक कुणाच्या ज्ञानाच्या घरा पडला चला बार उडला. समोरचं पत्रा शेड माझं या, ह्याच्या समोर साईडला आपली हिर आहे आणि ही हिर ही दोघात आहे, चुलत्याच्या आणि माझ्यात असते. तर ही बारका डबा का ही दिसतं नाही एवढं, ह्याच्यावर जास्त काय नाही. ही तर चारी आणली आपण, ह्या जेवढं पण रानात पाणी येतं ना तेवढं समजा ह्या हिरीमध्ये येतं. असं आम्ही केलेलं आहे. ही स्वतः मी आज चारी खाल्लेली, कारण मी जी ड्रायव्हर होतो ना तर मी खाल्ली होती. तर आता ही काय हे दोन वर्षामध्ये समजा गोष्टी बदलून जाणार. मी स्वतःची माझी स्पेशल विहीर घेणार, स्वतःचं एक चांगलं वरल्या साईडला फार्म हाऊस बांधायचं आपल्याला, स्वतःचं फार्म हाऊस बांधायचं चांगलं. ते दिवस पण लवकरच येणार नाही आपला फार्म हाऊस बांधायचा आपण. आणि मी स्वतः आणणार नाही आपल्याला काय काय म्हणतात ते आईबापानं आपल्याला काय फक्त संस्कार दिलतं या आणि आपल्याला जन्म दिला या. जेवढे बी काय गोष्टी करायच्या ना समजा मला करायच्या आहेत, त्यामुळं मी माझा वेळ वायपट घालवत नाही. मी काय ना काय नवीन करत राहतो, तुम्हाला दाखवत राहतो. आणि समजा होणार नाही शक्य फक्त यूट्यूबमुळं होणार नाही, त्यामुळं मी करत राहतो करत राहतो करत राहतो करत राहतो. तुमचा सर्वांचा सपोर्ट राहून द्या. आता उरकायचं आहे मला आणि मला पुण्याच्या दिशेने निघायचं आहे. धनराज भाऊला फोन केला तर धनराज भाऊ म्हणले ताई तुम्ही या, आपण तुमची गाडी लावू कामाला. गाडी कामाला लावायची उद्या स्टंट शोमध्ये. पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टंट शो बघायला मिळेल मला वाटायला लागलं या. आणि आजचा मुक्काम पुण्यामध्ये होणार नाही बरं का माझा, राहणार डायरेक्ट पुण्यामध्ये. हे बघा ही रेडी सुटली या आणि दोन्ही पण सुटल्या आणि मी वरच्या रानात हुडकून आणल्या आणि तिला मी बांधलं तिथं आणून. आता हे घेऊन आहे बारकी, बघा कशी पळती आता. हेवा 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 हा हेवा काय करावं गडे मस्त र.
तुमच्या घरी मेका नाही त्या, मेका नाही त्या तुमच्या इथं मेका गुरांना मेकासलं नाही ते आमच्या इथं बाबा. इतकं बेकार परिस्थिती आमच्या इकडल्या माणसांची, एक मेका अन्न होत नाही राव. किराणपडी काय आपलंच आहे. हे दादा ऊस करायचा प्लॅन चालला या, बघू आता का ऊस करणं होतं ते. जरा थोडं ह्याच्यामुळे थांबलेला या. बेणं ठेवलं आहे खाल्ल्या रानातलं, तेव्हा तिकडलं बेणं ठेवलं या. वरचं पण रान आपलंच आहे, हे चुलत्याचं आहे, इथलं मधलं आपलं आहे, खाल्लं पण तिकडलं आपलंच आहे. गाडी माझी इकडेच उभा केली. हे चालते बा खायला बा, ही इथं तोडवलं एवढं थोडं खाल्लं, हे इथलं थोडं खाल्लं या. हे लागण केली आता समजा गावातच आहे, लागण कमी गावात जास्त झालं. आपली महानंदी तिकडं बाय महानंदी. घराच्या तरी पॉकलेंट चालू ना, आपण कधी पॉकलेंट चालवायला बसताना असं होऊ शकत नाही, कारण की आपली जुनी लक्ष्मी या चालवायचं आता. वीस एक फुटावर काम गेलेलं या. ही बघा बघा इथं आज पंचावन्न फुटीचं पॉकलेंट चालू होती लगभग दोन वर्षानंतर ना. बघू आता कसं जमतंय कसं नाही, बघू चालवायला. ए कॅमेरा धर. तर ही लिव्हर असतो भावांनो, हे वर हे वर येतं, ही समजा आक हे न म्हणलं की समजा खाली जातं. तुम्हाला असं नाही समजणार, मी ह्याला वर घेतो आणि मग नंतर सांगतो. धर रे बाबा, हे तर दाखवा. हा नुसता हा चैनी उभा राहून दाखवा. हे बघा, हे जे असतं का नाही, हे असतं नुसतं, हे फुललं भूम असतं का नाही, फुललं भूम, ही भूम हे न नुसतं खालीवर होतं. हे बघा बघा असे जर रेस बघा आता, ही रेस आहे नाही ऑटोमॅटिक आता कमी झाली. आता बघा कशी वाटते बघा, नुसतं लिव्हर हाय का वाढली ह्या बघा. आता वर घेतोय बघा, हाय का वर आल्या बघा. ह्या मशीनला भावानं चालवायचं सोपं नाही, कारण की पन पंचावन्न फुटी मशीन आहे पूर्णपणे. आणि ह्याला चालवण्यासाठी आता बरेच जण म्हणते खाल्लं दिसतं कसं, इथं कॅमेरा असतो, इथं तिथं पुढे कॅमेरा लावला आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये इथनं बघायचं समजा आणि खाल्लं दिसतं, असं काहीतरी टेक्निक असतंय. बघ हे आपला मशीनचं मालक आहे तर लक्षात राहून द्या. <laughs> स्वागत आहे तुमचं संध्याकाळच्या वेळेस पुण्यामध्ये. मी डायरेक्ट पुण्यामध्ये. तुम्ही म्हणता ना गणेश भाऊ डायरेक्ट घरनं डायरेक्ट पुण्यामध्ये काय भानगड? अचानक असा विषय झाला का नाही, जेवढी पण रेकॉर्डिंग केली ना ती रेकॉर्डिंग माहीत नाही कसं काय करप्ट झाली या. येताना रेकॉर्डिंग केली मी सलग पुण्यामध्ये आलोय भावांनो, आपली गाडी घेऊन आलोया. आपली गाडी तो तिथं लावली. तुम्ही ही जागा तर ओळखलीच असणार आहे. ही स्टंट कुल आहे आपल्या मित्राचं आणि स्टंट रायडिंग ही नॅशनल लेवलचा खेळ आहे. तर तुम्ही म्हणता नाही काय वाडवाड करते, काय चाललंय, पण तसं काहीच लग्न नाही. मी तुम्हाला समजा गोष्टी आता एकदम उलगडून सांगणार नाही, नीट बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी तुम्हाला एकदम उलगडून सांगणार समजा गोष्टी. तर म्हणून मी एक प्रोफेशनल स्टंट रायडर आहे. मला स्टंट रायडिंग खूप जास्त आवडती. दोन हजार सतरामध्ये मी स्टंट रायडिंग करायचो, पण काय कारणामुळे मला दोन हजार वीसमध्ये सोडायला लागली, कारण की मला ते सामान भेटत नव्हतं जे मला सामान पाहिजे. तर आता दोन हजार सव्वीसच्या टायमिंगला चालू व्हायच्या वेळेसच माझी धनराज भाऊ संग ओळख झाली. त्यानंतरनं मला एक साथीदार मिळाला. जसा मिळाला तसं मी त्यांच्या कॉन्टॅक्ट केलं, त्यांच्या गाडी मी स्टंट केलं. नंतर मी म्हणलं नाही बा, आपण आपली कला जपली पाहिजे. कारण की एक सांगतो मला असं नाही की बाबा मला मला असं नाही वाटलं पाहिजे की बाबा दोन हजार सत्तावीसमध्ये मला नाही असं वाटलं पाहिजे की अल्ला का मी दोन हजार दोन हजार सव्वीसमध्ये ती गोष्ट मी करायला पाहिजे होती, असं मला नाही त्यावेळेस वाटलं पाहिजे की नाही का माझ्याकडून राहिलं का माझ्याकडून चुकली ही गोष्ट, मी अशी करायला पाहिजे होती. ती गोष्ट मेन गोष्ट आहे. काय कारणांमुळे थोडं सायकलीपासून नॉर्मल लांब आलेलो आहे. लई नाही, पस्तीस किलोमीटर लांब आहे सायकलीपासून. सायकल शेजारी ते पस्तीस किलोमीटर लांब असं काहीतरी आहे. चला ओके.